आपल्याकडं रिपेरिंगसाठी मशीन आलेलं होतं. नऊ हजार व्हॅट आहे, ऑडिओटोनचं एम्प्लिफायर आहे. त्याच्यावाले मॉस्फेट वगैरे गेलेले होते, आपण ते मॉस्फेट टाकले याला. पाच सहा मॉस्फेट गेलेले होते. हे मशीन ऑन झालेलं आहे पूर्ण. पहिले पूर्ण क्लिपवर प्रोटेक्टवर पूर्ण लागलेले आहेत लाईट वगैरे. हे बंद झालं आता, हे चालू केलं आहे मी. हे पूर्ण चालू झालेलं आहे, बघून घ्या, पूर्ण चालू केलेलं आहे. याला पूर्ण टोटल आठ कॅपॅसिटर लावलेले आहे. हा त्याच्यावाला पॉवर सप्लाय पूर्ण ट्रान्सफॉर्मर दिलेला आहे हेवीमध्ये पूर्ण. इथं एक बोर्ड दिलेला आहे वरती आणि खाली एक बोर्ड आहे. याला आपण पूर्ण रिपेरिंग केलेलं आहे. रिपेरिंगचा व्हिडिओ नाही टाकला कारण की माझ्याकडे मोबाईल धरायला कोणी राहत नाही, त्यामुळं. त्याच्याला इथं मॉडेल नंबर दिलेला आहे, बघून घ्या. पूर्ण हेवीमध्ये बनलेलं आहे. ॲडिओटोनचा नऊ हजार एम्प्लिफायर आहे, Audiotone, हे बघून घ्या, ॲडिओटोनचं आहे. ह्या मशीनला काहीच होत नाही, पण प्रॉब्लेम असा झाला की गाडी मालकाचं म्हणणं असं आहे की आमच्याकडनं स्पीकरच्या वायरी टच झाल्या होत्या, त्याच्यामुळं म्हणजे टच म्हणजे जे वायर आहेत ते आपला गाडीमध्ये खाली पडलेलं होतं, बॉडी अर्थिंग त्याला टच झाली, त्याच्यामुळे त्याचे मॉस्फेट खराब झाले. त्याच्यावरती आपण नऊ हजार व्हॅटचं एम्प्लिफायर आहे, त्याच्यावरती आपण अडीच अडीच हजार व्हॅट अडीच अडीच हजार व्हॅटचे बेस टाकलेले आहे. सहा इंची व्हॉइस कॉईल आहे, पॉवरफुल एम्प्लिफायर आहे, बघून घ्या. कूलिंगसाठी दोन फॅन लावलेले त्याला कूलिंगसाठी. याचे रजिस्टन वगैरे आणि मॉस्फेट वगैरे गेलेले होते, आपण ते टाकले, चालू केलं आहे प्रॉपर प्रॉपर चालू झालेलं आहे. चेकिंग वगैरे केलं मी पूर्णपणे, बघून घ्या. मशीनचा रिझल्ट एक नंबर आहे याचावाला. धन्यवाद मित्रांनो.